हा नमस्कार दाजी. हा बोला ना, कधी जागरण आहे? पुढच्या आठवड्यात. बर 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 बर, येऊ ना. अहो सगळे येऊ दाजी, नका काळजी करू. आचार्य आचार्य आमच्या इकडं? आणि दाजी आचार्य आमच्या गावात तर नाहीत बरं का एवढे, पण शेजारच्या गावात आचार्य आहेत आमच्या. काय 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 मेनू काय? लापशी, कढी, भात. बरं बरं, किती माणसं जेवण आहे? 500-600 का? बरं ठीक आहे, मी बघतो आचार्य, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तुमच्या गावात नाही भेटणार का आचार्य? नाहीच होय. बरं ठीक आहे ना, काळजी करू, मी करतो आचार्याचे ऍडजस्ट. तुम्हाला सकाळी लवकर येईल आचार्य. तुम्ही बिंदास राहा, आचार्याचं टेन्शन घेऊ नका, माझ्यावर सोडलं ना ते काम. आणि हा माझे एक 4-5 जण मित्र राहते बरं का गावातले, 5-6 जण आहेत आपले जवळचे, म्हणजे आम्ही एकत्र येऊ, एक दोन गाड्या येता येते ना आम्हाला. हा बरं बरं चालन, नका काळजी करू, आचार्य मी 100% बघतो, तुम्हाला सकाळी आचार्य पोहोचवेल. Okay okay. जागरण आहे पाहुण्याचं, आचार्य नाही त्यांच्या गावात, मला म्हणले आचार्य बघा. अरे पण आता आपल्या गावात बी आचार्य नाही रे श्यामा.
आपले दाजींचं एक काय?
दाजींचं आहे ना, हा
आपले अशोक भोंगळ दाजी. अरे भारीच ना मग.
आयला आता कुठून बघा बा आचार्य त्यांनी.
आणि काय काय मेनू काय?
लापशी, कढी, भात आणि मटकी.
हा मग तुम्ही टेन्शनच सोडा, एक नंबर आचार्य देतो तुम्हाला मी. अशी लापशी ना गावरान तुपातली अशी भारी बनवून देऊ, अजिबात काळजी करू नका.
हा
आचार्य तर माझ्याकडे सोडा. आणि किती 400-500 माणसं स्वयंपाक आहे ना?
तुला सांगू का, ते पाहुणं म्हणतं 500-600, मागच्या वेळेस लई लोक आलते, त्या पाहुण्याची ओळखी पाळखी लय येतं, त्याच्यामुळे उशीर जास्त धरून तारत झालं.
होय. बरं जाऊ द्या, तरी आपण काय करू, 700 सांगू त्याला.
हा
आणि माझा अंदाज एक 7-8 हजार रुपये आचार्य घेतो मी त्याला, आपला माणूस म्हणून आहे ना एक 6,000च उरकून टाकतो.
अरे भाऊ कमी नको देऊ आचार्याला पैसे, ते माग म्हणला ना तेवढे दे.
होय.
आचार्य का स्वयंपाक चांगला करते, उगं ते कमी जास्त करीत बसलं ना, उगं नको राडा व्हायला.
केव्हा आहे म्हणली जागरण?
जागरण पुढच्या आठवड्यात आहे.
असं का?
हा ते तुला मी तारीख याच्यावर पाठवतो.
बरं बरं चालेल. मला 1000 रुपये द्या फक्त, त्याला इसर देऊन बुक करून ठेवतो, म्हणजे तारीख नको जायला आपली.
आचार्य चांगला बघ बरं का बाबा,
अहो तुम्ही काळजीच करू नका,
नाव निघलं पाहिजे माया बरोबर सोडले.
असा स्वयंपाक करतो आणि त्यो तुम्ही नुसती बोट चाटत राहता ना.
1000 रुपये दे त्याला आणि ठरव बरं का, जरा थोडे माणसं वाढवून सांग, पण डोक्याला टेन्शन नको, म्हणजे काय होतं परत किरकिर नको.
आम्ही देऊन टाकतो, ते बुक करतो. हा चालेल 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 चालेल. हा चालेल चालेल.
आणि जागरणाला सांग घरच्याला तुझ्या बी ताईंला बी आण असले तर.
हा हा बरं बरं चालेल.
आणि भाऊसाहेब तुम्हाला जागरण यावं लागेल ना, जवळच्या पाहुण्याचं आहे की नाही?
भाऊसाहेब हो 100% येणार. हो 100. हा, मी ते काय करतो, आचार्य बुक करून टाकतो लगेच, आहे की नाही सांगून टाकतो त्याला.
हा.
चल पटापट जावं लागन, आवरावं लागन सगळं डोक्यात.
ओ शामराव कुठं चालले?
ऐक ना, माझ्या मागे लई गडबड आहे, मी येऊ का?
अहो सांगा तर घरी मला, चालले कुठं?
माझ्यावर लई मोठी जबाबदारी दिली आहे डेपुटीनी.
कशाची?
अगं त्यांची मेवणी नाहीत का ते अशोक भोंगळ, हा त्यांच्या घरी आज जागरण आहे आणि मला हा मला ते आचार्य घेऊन जायचं आहे.
हा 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 आज हा का?
हा हा मग मेनू, अगो असा मेनू आहे ना, कढी, लापशी, भात, गावरान तुपातली लापशी तुला सांगतो, आणि मटकी बी आहे.
म्हणजे जेवण आहे काय तिथं? मेनू काय हो? हा गावरान तुपातली लापशी.
हा
ऐका ना, मी लई दिवस झाले अहो, लापशी खाल्लीच नाही, मला घेऊन याल का हो?
एवढं फक्त एवढंच?
हा.
अगं घेऊन येतो लापशी तुझ्यासाठी मी, पण जाऊ का आता मी? मला ना आचार्याला घेऊन लय लवकर जायचंय.
हा हा, पण आठवणीने घेऊन या.
अगं 100% आणणार मी. किती पिशी भरून आणू का?
ठीक आहे चाल. अहो तुम्हाला वाटेल तेवढी आणा, मला पुरली पाहिजे. हा चाल.
चालेल चालेल ठीक आहे.
हॅलो, अरे श्यामा कुठपर्यंत आला? कुठे आहे तू आचारी? अरे दादा हजार माणसं स्वयंपाक घेतो, लापशी व्हायला पाहिजे पटकन, लवकर घेऊन ये, पाहुणे वाट बघत आहेत, आम्ही वाट बघत होतो. आबा आलेले आहेत माझ्या बरोबर, लवकर ये राजा. अरे बाबा व्हायला पाहिजे स्वयंपाक, कढी आहे, लापशी आहे, मटकी आहे, भात आहे. हा ये पटकन घेऊन ये. काय आहे, श्यामाला एखादं काम सांगितलं ना, त्याला आचारी सांगितलं होता. आचारी बघ म्हणलं चांगला, म्हणलं भारी आचारी घेऊन येतो. आणि अजून आता किती वाजले, जवळजवळ 11 12:30 होऊन गेले, आता स्वयंपाक चालू व्हायला पाहिजे होता.
चालेल बघ आहे का? अरे डेपुटी आहे का बघ.
अरे राजा किती वाजली, 1 वाजली, तुला फोन करून अर्धा तास झाला. कुठे आचारी?
शो काय आचारी?
का म्हणून चाष्टा करतो, कुठे आचारी?
अहो जालूची आचारी.
झाले काय आता आचारी? झाले का स्वयंपाक करतोय?
मग
बघ <laughs> डेपुटीला माहित नाही का अजून?
अरे येडा झाला का काय तू? पाहुण्यांनी माया भरोश्यावर तुला आचारी सांगितलं होतं मला. झाले का स्वयंपाक करतोय?
अहो लय भारी लापशी करतो त्यो.
बाया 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 बाया, मी काय तुमच्यावर भरोसा ठेवला.
हो डेपुटी.
अरे आता काय पिढा झाली, या गावात कुठंच आचारी नाहीये.
कुठं नाही म्हणजे शो काय आचारी? अहो एक नंबर करतोय स्वयंपाक, तुम्ही तू टेन्शन नाही घेऊ.
अरे कवा स्वयंपाक खाला याच्या हातात तो? कवा केलाय भाऊ स्वयंपाक तो?
हा अहो माझ्या आजीने मला लय भारी लापशी केलेली श्याम्या, तुला माहितीये का? अशी मोकळी लापशी करतो ना, टाप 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 एक एक दाणे साईडला उडून पडते हातात.
अरे लापशी करतोय का बुंदी करतोय? टाप टाप कसं बाजूला उडतोय, काय म्हणतोय यो?
<laughs> मोकळी
हो तुम्हाला करायचे का नाही सांगा बरं. चल
याच्या आजीने शिकिले
नाही
जाऊ तिकडे.
म्हणतो, याचा आजा गेलेले झाले 70 वर्ष, आता ध्यानात राहिले का?
हो नसली करायची तर हात काढा, चला जाऊ तुम्ही तुमचं बघा.
अरे बाबा थांब ना, येते का खरंच याला?
अहो खरंच येते, मी का खोटं बोलू का तुम्हाला?
बघा बर का, पाहुणे मला नाव नाही ठेवलं पाहिजे.
अहो 100% तुम्ही टेन्शन घेऊन नाही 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 नाव ठेवी.
येते ना भाऊ?
अशी लापशी करून देतो डेपुटी, तुम्ही म्हणता राहायला काय झालेली लापशी बनवली.
हा झाल्या बघ बर का, पाहुणे माझ्या भरोश्यावर आचार्य सांगितलेलं आहे. आणि चल चला उठा, चल चला
टेन्शनच नाही.
चल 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 आवरून घ्या आता, लय उशीर झालाय, पटापटा चला त्यांना आवरून घेऊ आता डेपुटी पण.
पटकन, चल पटकन. बघ काय कुठं?
थांबव डेपुटी, मी जाऊन येतो. बाहेर जाऊ का नको?
अरे येडा झाला का काय तू? लय उशीर झालाय, पटकन आवरायचं आपल्याला.
हा ना उशीर झालाय.
मग तुम्ही एक काम करा ना, तोवर कापा कापी करा ना.
अरे येडे का काही? कापा कापी नाही, लापशी आहे, लापशीचं करत बारडा आहे.
हे बघ श्याम्या, आता काही लापशीला आणि भाड्याला खोबरं बिबरं कापाव नाही लागत का?
हा ते कापावं लागेल ना.
आखाला टाकायचं का?
हा
बरं तू पटकन ये, आम्ही लागत होतो कापायला तोपर्यंत सगळं रेडी करून ठेवतो आम्ही.
हा आणि सगळं
पटकन ये, लय वेळ नको
सगळं सामान बाहेर घे श्याम्या.
अरे
लावू, आम्ही काढून ठेवतो आणि कापायला चालू करतो.
अहो 10 मिनिट.
तू ये तू चल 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 चल.
ये पटकन. काय भाऊ काय शामराव, अरे कमून आहे ना तो मित्र, तो आचारी.
आता काय माहित किती वेळ झालाय, मी तर सगळं कापा कापी करून ठेवली.
अरे 45 मिनिटं झाले, पाऊण तास झाला, इतका वेळ लागतो का हे जाऊ करून यायला?
हा ना पाहून हा ना राव काय माहित कुठे गेलं.
सगळं कापून झालंय, बाकी तिकडे रेडी करून ठेवलंय.
हा ना
काय
सुगंधा म्हणली होती थोडी लापशी घेऊन ये त्यांनी.
अरे थोडी नाही, मस्तीला 2 किलो लापशी घेऊन जाय, पण ते आचारी तर आला पाहिजे ना. लापशी तयार नाही अजून, तू सुगंधाला आला बाबा, आला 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 आला.
आला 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 आला, मी कापतो पटापटा आता.
डेपुटी अरे सारखा
हो श्याम्या, अय अरे एक बघ ना अवतार पिऊन आलं ये.
काय
बया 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 बया.
आता बघा भाऊ तुम्ही डेपुटी, मी आचार्य अयो मी आचार्य क्लिअर आणला होता, तुम्ही सोडलं त्याला.
अरे मी काय बघा, मी काय बघा, अरे मी सोडतो मला याला चाललोय.
मग आता मग मी मी काय करू आता?
अरे त्या पाहुण्याने मोठ्या आशेने माझ्याकडे आचार्य आणायला सांगितलं होता आणि ही पिढा हजार 1,500 लोक बोलले पाहुण्यानी.
हा ना, कसं व्हायचं आता हे?
बया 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 बया.
हो नाच करत नाही आपण, अशी लापशी करीन ना, लापशी अशी खाली पडली मोकळी होईन तरी हाताला तूप राहीन.
अरे गायबाने पण तुला कळत कसं नाही? स्वयंपाक करायचा होता, तू मला म्हणला याला जातो हे करून आला कसं रे?
<laughs> कसं मग
तुला आणायला पाहिजे, तुला मी चांगला आचार्य आण म्हणलो होतो, याला कशाला तो घेऊन आला?
चांगला आचार्य लई त्यो.
आता कोणता चांगला आहे? डौलत डौलत आला, कडे तोंड घालीन. येडा झाला का काय तू?
नाही नाही करत कसं घालीन मी तोंड?
नाही नाही करीन.
कसा स्वयंपाक करायचं कर आता. अजून आता 2-3 तासात लोक यायला चालू होते. आणि कुठून आणायचं आचार्य? 2 तासात आचार्य भेटेन का? इथे गावात आचार्य नाही या याच्यामुळे याला मी बोलत असतो राव.
ए जाल्या,
माझा आजा मला म्हणला होता तू पेला जायला लय भारी लापशी करतो.
तो प्लाझा पिऊनच मेलाय, लापशी तोंड बुडून मला सांगतो तू.
अ आजा विषय बोल ना का लापशी मग मी हा चांगली करीन.
चांगली चांगली करायची करतो ना डेपुटी, करतो ना, बोल ना करा तुम्ही आता या टायमाला कुठून आणायचा आचारी?
बरं चल करा चालू, चला.
हा
चला बरं डेपोटी आणा गोड तेल रवा आणि साखर.
अरे काय बोलत आहे श्यामे हे? अरे तो आजनी केलती का रवा गोड तेल आणि साखरेची लापशी? अरे गुळाची आणि भरड्याची लापशी असती, इथून सुरुवात झाली राव ही.
अहो शिरा करायचा ना मग.
अरे कशाचा शिरा करायचा याला? झापणार राव, शिरा भरडा आणून ठेवलाय पाहुण्यानी, शिरा काय आता करायचाय?
ए
मग रवा आणू ना आपण.
तुला तोंड फोडीन मी आता. तुला चांगला आचार्य आण म्हणलो होतं, ह्यो शिरा करीतो याचा रव्याचा शिरा करायला लागला का ह्यो?
हो मला शिराच येतोय.
त्याला बसव खाली. आता आपण दोघं तुम्हाला येते थोडंफार काय करता आणि मला हे करू लागा, आपण करू.
हा येते येते येते. हा.
तू फक्त तुला आता परत माझ्या सांगू, तू माझ्या कार्यक्रमाची कुठे एक आहे, मला मदत करू लाग. चल.
करतो
हा मी बसन माय इथं लापशी करेल, मी खाऊन जाईन.
बस तिथं आता. थोडी सुगंधाला थोडी लापशी घ्यायची.
अरे देईन ना सुगंधा लापशी, तुम्ही सुगंधा चालली लापशीची, चल मला मदत करू लाग.
बस तिथं आता.
बस होतं एवढं कोणी एवढं भामट्याने.
ए बस ये. बस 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 बाबा बस बस.
बर बस भाऊ तिथं बस आता. हो चला आबा आता.
अ डेपुटी आबा, अहो ती लापशी आला जाणीन ती डेपुटी जाणून टाकीन, खायला खरपट लागेल श्यामे.
डेप्युटी हलवत राहा बरं का त्याला.
नाही लागून देत खाली. हा ठेव ठेव ठेव. अरे तो मीठ मीठ घेऊन आला. अरे लापशी आहे, लापशी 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 मीठ नाही टाकीत, याला बसवणार राव खाली.
लापशी कसा आचार्य चल तो.
ती कशी गोड लागन मग.
ए श्यामे, घेऊन जा त्याला.
अरे मीठ मीठ टाकीत का लापशीत? अरे जा ना भाऊ, त्याला नेऊ घालणार आहे श्यामे तो.
अरे गोवा चल ना चल.
बस इथं, बस.
मला कोण ढकली तू?
टाकलीत नाही बाबा सोन्या माया. हे बघ इथे शांत या खांबाला ना टिकून आराम कर, तुला सांगतो.
हा
त्या बांटी पुटी स्वयंपाक करून राहिलेत आता.
हा.
वा तू ये ना हे लक्षात घे, इथं एवढे पाहुणे रावळे आलेत आणि डेपुटी जर अजून सटकले ना भाऊ, तो दोघाची बी पाट लाल करतेन. हा त्यामुळं काय कर, आराम कर. स्वयंपाक झाला की तुला मी उठीन, गपचीप जेऊ आणि गपचीप घरी जाऊ. पैसे भेटलेत ना तुला आता?
ए श्याम्या,
500 रुपये उडलेत, बरं 500 तर आहेत ना.
संध्याकाळच्याला आपल्याला
बरं बाबा ठीक आहे, पण आता उठू नको इथं, तुला सांगतो मी, नाही तर ते डेपुटी आहे ना ते पाहुणे रावे मरणाची चोप येते ना आपल्याला.
नाही गोणी आणून दे मला झोपायला मग.
बरं देतो, तू डोळे लावून पडा आता इथं, येऊ नको बरं तिकडे आता स्वयंपाकाकडं.
नाही आणून मला उठव बर का श्याम्या झाला.
हा गपची पडून राह इथं. अरे उठेतून तुला, तू शांत राह आता.
हा
काय भाऊ श्यामीन लय पेढा केली नाही तर आपल्याला आपल्याला हात नसा लावा लागलाय.
आबा लय हलू नका बर का, नाही तर तुम्ही ना सगळ्या लापशीच्या गिट्या करून टाकता ना डेपुटी.
हा
झाल्या तुला मी ना तिथे गोडीत सांगतो, तिथे जाऊन बस. तू आलाय ना, तुला आता गावातला आहे म्हणून हाकलून देता येणार नाही तुला, एका फाटक्यात गेला तिथे जाऊन बस. करतो ना आम्ही स्वयंपाक.
जाय तिकडं,
हो
व्हायला
जाय तिकडे जाय.
कलर लय भारी आलाय रे डेपुटी.
अय श्यामा, अरे कुठे गेला, याला घेऊन जाय ना.
ए श्यामा
अरे यार कशाला आला तू इथं परत? चालला तिकडं भाऊ, एक तर कुठाने करून ठेवलाय.
नीट तुला मी ना दोघाला बिले ठोकी ना, त्याला तिथे जाऊन तिथं बस, इथे येऊ नको म्हणाव.
मी आहे ना त्याला बरोबर गप्प बसतो.
आणि लवकर ये, लापशी खाली उतरायची होत आली आता, चल.
हा एवढी सुगंध लापशी थोडी नाही.
अरे देतो ना सुगंधा लापशी, सुगंधा लापशी, सुगंधा लापशी, सुगंधाला घेऊनच यायचं ना.
आम्ही करतो, तुम्ही फक्त जेवा.
अख्ख्या गावाचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन आला लापशीच.
वा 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 डेपुटी लापशी लईच भारी झालं राव.
हा झाले,
हा टाका बरं याच्यात सुगंधाला.
अजून कम नाही मोठी आणली, याच्यात जाईन का सुगंधाला? अरे येडा झाला का काय? सुगंधाला काय महिनाभराची लापशी नेतो का काय?
नाही
माणसं हजार माणसं बोलले जेवायला.
अहो तिथं पिशी पडली होती, पिशी उचलायच्या गडबडीत गोणीच उचलली, पण तिला वाळून बी आवडत.
अरे पण जाताना नेऊ ना, एवढी काय गडबड सुगंधा सुगंधा लावली बाबा. माणसं जेवू दे, एक तर जालेनी पाचका केलाय, त्या आबाला जमत होतो थोडंफार, म्हणून ते तरी झालंय निदान काहीतरी. आज माझ्या पाहुण्याला तोंड दाखायला दिसती जागा राहिली, माझ्या भरोश्यावर परत कार्यक्रम काढते का एखादा?
उडून गेली मग परत थोडी द्या ना.
नाही उडत लापशी, उडत आली का तू भर पिशी ही गोणी ठेवून ये.
हा
लोक पाहुणे म्हणते लापशी करायला आले का लापशी न्यायला आले तर.
मी पिशी आणतो थांबा.
अरे चाल हा बा, उकळी यायला किती वेळ आहे अजून?
हा थोडा वेळ आहे बघा ना, सुगंध कसा सुटलाय त्याचा.
आबा एकच नंबर कडी.
हा
हा
आपल्या हातची कडी खात्यानंतर लोक विचारते कोणी केली.
एकच नंबर कडी.
बरं झालं आबा होते आपल्याला, नाही आपला स्वयंपाकाचं लय अवघड झाला असता आता.
तुम्हाला आता नाही रे पाठव, तुम्हाला गावात गेल्यावर बघतो तो या भरोश्यावर ना एखादा मोठा कार्यक्रम काढावा 1 लाख माणसाचा. या माणूस होता म्हणून बरं झालं, दोघांच्या मध्ये आम्ही कसं तरी केलं.
मग काय चुकलं डेपुटी, मी चांगला आहे ना.
अरे अरे दुसरा आचार्य बघायचा राजा, तो पिऊन पारडाय पाहुण्याच्या दारामध्ये, पाहुणे यायला लागले त्याला बाजूला काढायचा.
आणि मी घेतो त्याला बाजूला.
हा बरं आता झालंय सगळं.
झालं ना?
हा
आली उकळी बर का.
अयो
काय रे श्यामे?
कम बघतो असा? अरे काय झालंय तुला?
मला माहित झाले आणि मी ना सगळ्या लोकांना सांगणार.
ए जाल्या, आज तू काय मित्र आहे का दुश्मन आहे?
काय
हा, असं कोणी करतं का रे मित्राच्या बाबतीत?
चक्क या डोळ्यानं बघितलंय श्याम्या मी सगळं तुझं.
नको ना बोंबलू मग आता, जरा झाकली ठेव ना 1.25 लाखाची मूठ.
झाकायचं ठेव, झाकून ठेवू, झाकून ठेव, झाकून ठेवायचं तुझं घोगऱ्यावानी तोंडाच्या.
मग गावात नको सांगू कोणाला,
आज तुझ्याकडून याची सोय करावं लागेल तुला मला, नाही तर सांगू तो गावाला.
नाही तर गप आहे गप ना भाऊ, तू नाही ऐकायचा.
हा
तर सांगू नको कोणाला, तोंड बंद ठेव, कळलं का?
हा ठेवतो,
उगाच आलो भाऊ इथं बसायला, म्हटलं 2 मिनिटं यावं. अयो
जपून जा.
ओ शामराव इकडे या.
अगं थोडं काम आहे मला, मी नंतर येतो गावातून आलं.
अहो इकडे या ना, माझं एक अर्जंट काम आहे तुमच्याकडे, इकडे या.
काम आहे मला थोडं, समजून नाही घेत नाही बा तू तर.
काय रिकामे उद्योग येता खरं शामराव, तुम्हाला काही खरं नाही तुमचं.
ए काय झालं आता?
अहो कळलं मला सगळं. बघा तुम्ही आता कशा 4-5 आया बाया जमा करून त्यांना सांगते मी.
अगं येडी बिडी झाली का काय तू?
का बरं
माझं काय गाव भर बाबा करत असतात का तुला माहित झालं तर?
सांगणार मी, सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय माझं पोट दुखणंच बंद व्हायचं नाही. मला असली मजा येते, मी सांगणारच, त्या बाया येणारच आहे बघा आता.
का असं नको करू ना तू, हा माझी इज्जत जाईन गावात सगळी.
ऐका तुमची इज्जत घालायला.
ऐका ऐका बघ कशी बोलायची कशी हसती.
तुम्हाला वाटतं ना मी सांगावं नाही कोणाला? माझं एक काम करा मग,
काय काम आहे सांग बाई, करतो मी.
मला आहे ना किराणा आणून द्या.
दे पैसे दे.
अहो पैसे मी तुम्हीच द्यायचे, मग मला आणता येत नाही का? बघा नाही तर मी सांगून देईन त्या बायांना.
ए बाई देतो माझ्या दुकानातून तुला किराणा, पण तेवढं घेऊन ये, तुम्हाला हाताने आणता येणार नाही.
हा आता मी घ्यायला येऊ का?
मग काय करू आता?
पाठवते कोणाला तरी.
हा कोणाला तरी पाठव, देतो भरून, पण कोणाला सांगू नको बरं का आता.
हा नाही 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 सांगत.
हसू नको ना, अगं कस तरी होतंय मला हसले हो.
मला लय हसायला येतं तुमच्याकडे बघितलं की जोकर सारखं.
काय बाई हे, अरे
ओ ऐका ना, खरंच सांगू?
ए अगं नको ना.
जा जा लवकर पाठवून द्या किरण.
हा कोणाला सांगू नको. हा हा देतो पाठवून.
ओ शामराव, ते वहिनी किराणा झाला भरून.
कोणते?
सुधांना वहिनीचा त्यांनी पाठवलंय मला.
हा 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 झाला ना भाऊ, जा घेऊन.
बरं व्यवस्थित दिलं ना सारं?
हाय सगळं दिलंय, तू काय चौकशा करतो? तुला जेवढं काम सांगितलं तेवढं करायचं फक्त, नेऊन द्यायचं ना नेऊन द्यायचं फक्त.
बस 2-4 बरं द्या ना मला.
कॅट बरे ते पैसे.
हा पैसे पैसे नाही
हा मग ज्यांचं काम करतो ना तू त्यांच्याकडून घ्यायचे ना पैसे, मग काम करतो का तू?
पण ते सांगा बरं का म्हणजे मला जे तळलं ते.
काय आता काय कळालं तुला?
हा, मला कळलं. मी इथून इथपर्यंत यायला वेळ नाही लागणार.
ए ए, अरे गप ना, कशाला नाटक करतो? काय देऊ तुला?
कॅडबऱ्या.
बरं पैसे तुला याला संपायचं होतं आता.
हा, दोन द्या मोठ्या.
आता दोन पाहिजे का?
हा, मग नाही तर सांगू का?
धर रे बाबा धर, खाय. हा नि गपचिप, कोणाला सांगू नको बरं का.
हो, अजून एक द्या ना.
ऐ बस झाले आता.
सांगू ना मी आता.
निघा आता कडकडून लगेच, सांगू नको कोणाला, थोबाड बंद ठेव जरा.
बरं बरं.
वैतागच झालाय बा मला तर.
श्याम, पेपर घेऊन ये.
काय पेपर घेऊन ये? अहो आबा रोज पेपर वाचायला घेता आणि घरी घेऊन जाता होय. अहो मला अशी रद्दी नाही राहिली किराणा बांधून द्यायला कोणाला.
दे ना पेपर.
ते नाना घेऊन गेले, पेपर नाही आता.
बर जाऊन दे, एक काम कर ना, चिप्सचा पुडा घे.
किती देऊ?
दोन.
दोन देऊ.
चांगला दे.
हा चांगलाच देतो.
हा.
हा 10 रुपये.
10 रुपये.
चिप्सचे.
अजून 3 आण.
हा 25 झाले आता.
उपास आहे ना आज?
हा का?
हा.
खा खा, मला काय करायचं, 25 द्या.
काय
चिप्सचे 25, 5 पुड्याची.
सांगू का मग? <laughs> मला माहित पडलं सगळं. सांगू का? बोल फक्त, सांगू का?
नका सांगू कोणाला, खा. हा नका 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 सांगू कोणाला, कळलं मला.
आलं ना ध्यानात? हा.
हा
जा आतमध्ये. येऊ का?
वैताग आला. हा या आता, नका सांगू कोणाला.
नको ना?
हा
परत येऊ का?
परत नका येऊ, तिकडच राहा. वैताग आलाय मला. अरे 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 योग्य, अरे म्हणलं काही सुधारला असशील तू.
काय?
तू तर तू पार बिघाड रे, कसले व्हिडिओ पाहतो आणि गावातल्या पोरांना दाखवतो, लाज वाटते का तुला?
मला ज्ञान पाहिजे का? तुम्ही काय विषय केला ना तो माझ्यापर्यंत पण आलाय. करू का सगळं गावात?
ए तुला माहिती आहे काय सगळं?
मग मला पण समजलंय. करू का बोबाटा? मग बोबाटा करण्यात मग मी कसं एक नंबर आहे.
ए नको आहे बाबा, तुला काय करायचं ते कर, मला काय करायचंय तो आयुष्याचं, कोणाला म्हणू नको.
निघा निघा म्हण नको, बघू ते.
हा सांगू नको कोणाला.
नाही म्हणत, निघा. नाही सांगत, जा. लागले मला शिकवायला.
काय भाऊसाहेब, हा तुम्ही आज बी लवकर पाणी बंद केलं राव. तुम्हाला म्हणलं ना थोडे 5-10 मिनिटं जास्त ठेवी जरा राव.
अहो शामराव, पाण्याचं जाऊ द्या, माझ्या जरा कानावर आलंय.
काय
तेच नाही का, तेच.
अयो.
ए अरे काय सगळे जमून आले तुम्ही, काय भानगडे?
श्याम्या लवकर पार्टी द्या, नाही तर डेपुटीला सांगन मी.
काय जमून आले काय? पार्टी
पार्टी?
हा
हा
कशाची पार्टी?
हा
हा, कशाची पार्टी? पार्टी पाहिजे आम्हाला आज सगळ्यांना.
ए
आबा तुमच्या भाषेत सांगा.
द्यावी लागेल ना तुला पार्टी, पहिल्यांदा सांग.
हा
आबा मी नाही देणार पार्टी बिर्टी काय. हा नाही नाही.
नाही देणार?
कशी नाही देत बघतोच ना आता आम्ही.
नाही नाही, येऊ दे डेपुटीला मग.
डेपुटी चालले, डेपुटी इकडे
हो डेपुटी इकडे या.
ए कशाला बोलितो काय पण डेपुटीला?
सांगतो ना, तू पार्टी देत नव्हता ना, सांगतो.
ओय गपना.
काय भानगड आज लय चौकात बसली सगळी.
श्याम्या पार्टी देऊ राहिलाय आपल्याला.
हा याची काय तुम्ही लबाडाचं आमंत्रण जेवा, याची काय पार्टीचं खरं आहे? बुरटा दुसऱ्याच्या पार्ट्या खातो.
नाही नाही, आज नक्की देणार, 100% आज देणार.
गप्पा दिग्या, मी नाही देणार पार्टी बिर्टी काय कोणाला.
द्यावंच लागेल तुला.
नाही देणार मी पार्टी. हा
अरे नकाला ज्या मागा लागू कशाच्या पार्टी देतोय तुम्हाला कळत नाही काय नाही.
बघा श्याम्या.
आम्ही सांगू.
आम्ही सांगू.
सांगा सांगा सगळं सांगा तुम्ही. माझं मेवना आलं, मला हात मारा, पाठीवर वर उठले, तोंड मारलं, मला सगळं सांगा.
अयो मारलं, पण हे नव्हतं सांगणार आपण.
हा
जास्त मारलं का हो?
म्हणजे मग काय सांगणार होत तू?
किती मारलं? अरे काय त्या दिवशी तू डेपुटीच्या गाडीचं पेट्रोल काढून नव्हता का चोरीत, पेट्रोल चोरीत आता यो त्याचे क्लिप आहे ना माझ्याकडे.
व्हिडिओ क्लिप
हा.
म्हणजे हे
हा, आणि ती सगळ्या गावाला दाखवली. मग आम्ही तेच सांगणार होतो, पण का हो? कधी मारलं, कशावरून मारलं?
हा
म्हणजे मेवण्याने मारलं तुम्हाला ना माहिती?
आम्हाला माहित.
नाही.
आईला माझ्या हाताने तिथंच घालून घेतलं राव मी.
आया तुम्ही लय येडे आहेत रे, त्याला परेशान केलं तुम्ही. पण माझ्या गाडीचं पेट्रोल श्याम्या.
काय?
आयो.